राहुरी पोलीस स्टेशन, अहिल्यानगर पोलिसांनी केलं महाराष्ट्रातील बनावट नोटांचं रॅकेट उघड. सोलापूर येथील तीन आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून बनावट नोटा तसेच बनावट नोटा बनवण्याचं मशीन व इतर साहित्य असा लाखोंचा मुद्देमाल केला हस्तगत. माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या पोलीस स्टेशन हद्दीत पार्ट पेट्रोलिंग व इतर सूचनेच्या अनुषंगानं 28/6/2025 रोजी रात्री 1 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व पोलीस पथक राहुरी शहरात पेट्रोलिंग करत असताना पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती मिळाली की तीन अज्ञात इसम हे काळ्या रंगाची होंडा शाईन नंबर MH 45 Y 4833 ही मोटारसायकल घेऊन अहिल्यानगरकडून राहुरीकडे भारतीय चलनाच्या नकली नोटा कब्जात बाळगून येत आहेत. लगेच त्यांनी पोलीस पथकाला सूचना करून राहुरी शहरात नगर मनमाड रोडवरील संत गाडगेबाबा विद्यालयासमोर सापळा रचून तीन संशयित इसम पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार, वय वर्ष 33 व राहणार सोलापूर, राजेंद्र कोंडीबा चौगुले, वय वर्ष 42, राहणार कर्जत, जिल्हा अहिल्यानगर व तात्या विश्वनाथ हजारे, वय 40, राहणार पाटेगाव, तालुका कर्जत यांना ताब्यात घेऊन दोन शासकीय पंचांसमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या अंगझडतीत मोबाईल व भारतीय चलनाच्या हुबेहूब दिसणाऱ्या नोटा मिळून आल्या. पोलीस निरीक्षक यांनी लगेच ॲक्सिस बँक मॅनेजर कैलास वाणी यांना बोलावून सदर नोटा तपासल्या असता त्या बनावट असल्याचं निष्पन्न झालं. सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी आम्ही बनावट नोटा तयार करतो ते ठिकाण दाखवले असे सांगितले. माननीय पोलीस निरीक्षक त्यांनी सदर ठिकाणी पोलीस पथक तयार करून शीतलनगर टेंभुर्णी येथे समाधान गुरव यांच्या इमारतीत आरोपींनी भाड्याने घर घेतले असून तेथे झेरॉक्स करण्याची मशीन व प्रिंटर, कटिंग करण्याची मशीन, नोटा बनवण्यासाठीचा कागद, नोटा मोजण्याचं machine, lamination machine, controller unit सर्व मशिनरींची किंमत सुमारे 5 लाख रुपये. 500 रुपये चलनाच्या बनावट नोटांचे एकूण 75 बंडल, त्यांची किंमत 37,50,000 रुपये. 200 रुपये चलनाच्या बनावट नोटांचे एकूण 44 बंडल, ज्यांची किंमत 8,80,000 रुपये. 500 रुपयांच्या नोटा प्रिंट मारलेले परंतु कट न केलेले कागदाचे बंडल्स 18 लाख रुपये किमतीचे अशा सर्व 70,73,980 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.
सदर आरोपींविरुद्ध राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 724/2025, भारतीय न्याय संहिता कलम 179, 180, 3/5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. सदर आरोपींविरुद्ध कुर्डवाडी पोलीस स्टेशन, जिल्हा सोलापूर येथे गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 503/2022 प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यात आरोपी हे 22 महिने तुरुंगात होते. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस निरीक्षक अहिल्यानगर, वैभव कलबुर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, डॉक्टर बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक Sandeep Murkute, police head constable Suraj Gaikwad, Rahul Yadav, Vijay Navale, Sandeep Thange, police constable Satish Kurade, Ankush Bhosale, Pramod Dhakane, Ganesh Lipne, Nadeem Shaikh पथकानं केली असून सदर पथकास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक Raju Jadhav, police head constable Salve Shinde, police constable Pakhare नेमणूक राहुरी पोलीस स्टेशन, जिल्हा अहमदनगर यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे हे करत आहे. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनीर सय्यद.
काल दिनांक 28 जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम, त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक घर आहे, तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग म्हणजे झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे. हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः 66 लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग 500 रुपये डिनॉमिनेशन, 200 रुपये डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाहीयेत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे तीन आरोपी आहेत ते एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे आणि दोन कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.